नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण 13 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आज 13 जुलै. 13 जुलैचा महत्त्वाचा दिवस म्हणजे आंतरराष्ट्रीय खडक दिवस होय. 13 जुलैच्या महत्त्वाच्या घटना. 13 जुलै 1660 पावनखिंडची लढाई झाली. 13 जुलै 1830 जनरल असेंब्ली संस्था भारतातील कलकत्ता येथे अलेक्झांडर डफ आणि राजा राम मोहन रॉय यांनी स्थापन केली. 13 जुलै 1832 हेनरी रो स्कूलक्राफ्टने मिसिसिपी नदीचा उगम शोधला. 13 जुलै 1837 राणी व्हिक्टोरिया बकिंगहॅम पॅलेसमध्ये गेली. तेव्हापासून ते इंग्लंडच्या राजा राणीचे अधिकृत निवासस्थान बनले. 13 जुलै 1863 सक्तीच्या सैन्य भरतीविरोधात न्यूयॉर्क शहरात दंगा झाले. 13 जुलै 1908 महिलांना ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेण्याची परवानगी मिळाली. 13 जुलै 1929 जतींद्रनाथ दास यांनी लाहोर तुरुंगात उपोषण सुरू केले. या उपोषणात त्यांचा मृत्यू झाला. 13 जुलै 1954 जिनिव्हा येथे अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्सचे व्हिएतनामच्या विभाजनावर एकमत झाले. 13 जुलै 1955 28 वर्षीय रुथ एलिसला तिच्या प्रियकराची हत्या केल्याबद्दल फाशी देण्यात आली. ग्रेट ब्रिटनमधील महिला कैद्याची फाशी शेवटची फाशी होय. 13 जुलै 1983 श्रीलंकेत वंशिक हत्याकांड, 3000 तमिळ व्यक्तींची हत्या, 4 लाख अधिक तमिळ पलायन. 13 जुलै 2011 मुंबई शहरात झालेल्या बॉम्बस्फोटात 26 ठार तर 130 जखमी. 13 जुलैचे महत्त्वाचे जन्म.
13 जुलै 1814 भानुभक्त आचार्य हे नेपाळी कवी, ज्यांनी नेपाळी भाषेत रामायण रचले, यांचा जन्म. 13 जुलै 1892 केसरबाई केरकर, जयपूर अत्रौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 16 सप्टेंबर 1977. 13 जुलै 1942 हॅरिसन फोर्ड, अमेरिकन अभिनेता यांचा जन्म. 13 जुलै 1944 एरो रुबिक, रुबिक क्यूबचे निर्माते यांचा जन्म. 13 जुलै 1953 लॉरी गेम्स, वेस्ट इंडीजचा क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 13 जुलै 1964 उत्पल चटर्जी, भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 13 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 13 जुलै 1660 बाजीप्रभू देशपांडे पावनखिंड लढून स्वराज्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. 13 जुलै 1793 जॉपाल मरात, फ्रेंच क्रांतिकारी यांचे निधन. 13 जुलै 1969 धुंडीराज शास्त्री विनोद, तत्त्वज्ञ, विचारवंत, योगी, स्वातंत्र्यसैनिक आणि लेखक, महर्षी न्यायरत्न यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 जानेवारी 1902. 13 जुलै 1980 सेरेत्से खामा, बोत्सवानाचे पहिले राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. 13 जुलै 1990 अर्देशीर फुर्देरजी सोहराबजी, क्रीडा समीक्षक व समालोचक यांचे निधन. 13 जुलै 1994 पंडित कृष्ण गुंडोपंत गिड्डे, ध्रुपद गायक, संगीतकार, शिक्षक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 डिसेंबर 1925. 13 जुलै 2000 इंदिरा संत, साहित्य अकादमी पुरस्कार विजेत्या, कवयित्री व लेखिका यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 जानेवारी 1914. 13 जुलै 2009 निळू फुले, हिंदी चित्रपट, मराठी चित्रपट अभिनेते यांचे निधन. 13 जुलै 2010 मनोहरी सिंग, सुप्रसिद्ध सॅक्सोफोन वादक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 मार्च 1931.
धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.